देवेंद्र फडणवीस यांची गटनेतेपदी निवड झाल्यानंतर भाजपाच्या ठाणे जिल्हा मध्यवर्ती कार्यालयाबाहेर मोठा जल्लोष करण्यात आला. तसेच फडणवीस एक पुन्हा एकदा मुख्यमंत्रीपदी विराजमान होत असल्याने लाडू वाटून आनंद व्यक्त करण्यात आला. विधानसभा निवडणुकीत भाजपाला मिळालेल्या यशानंतर येणाऱ्या महापालिका निवडणुकीसाठी देखील भाजपाचा प्रत्येक कार्यकर्ता तयारीत असल्याच्या भावना यावेळी भाजपाचे ठाणे शहराध्यक्ष संजय वाघुले यांनी व्यक्त केल्या.
फडणवीस आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. भारतीय जनता पार्टीचा नरेंद्र मोदी आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. नरेंद्र मोदी आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. भारतीय जनता पार्टीचा.
महाराष्ट्र का नेता कैसा हो? महाराष्ट्र का नेता कैसा हो? वंदे वंदे भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा.
देवेंद्र फडणवीस आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. देवेंद्र फडणवीस आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. वंदे वंदे.
एकच भाऊ, एकच भाऊ, एकच भाऊ. जय जय श्रीराम.
भारत माता की, भारत माता की. देवेंद्र फडणवीस आगे बढ़ो, देवेंद्र फडणवीस आगे बढ़ो, देवेंद्र फडणवीस आगे बढ़ो, नरेंद्र मोदी आगे बढ़ो, नरेंद्र मोदी आगे बढ़ो, नरेंद्र मोदी आगे बढ़ो, देवेंद्र फडणवीस आगे बढ़ो, देवेंद्र फडणवीस आगे बढ़ो. भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. देवेंद्र फडणवीस आगे बढ़ो, देवेंद्र फडणवीस आगे बढ़ो, देवेंद्र फडणवीस आगे बढ़ो. देवा भाऊ आगे बढ़ो.
भारत माता की.
देवेंद्र फडणवीस आगे बढ़ो, देवेंद्र फडणवीस आगे बढ़ो, देवेंद्र फडणवीस आगे बढ़ो. भारतीय जनता पार्टीचा.
जय शिवाजी, जय भवानी.
आज केंद्रीय निरीक्षक आले होते कालच मुंबईमध्ये आणि केंद्रीय निरीक्षकांनी आज विधिमंडळाच्या सभागृहामध्ये एक मताने देवेंद्र फडणवीस यांच्या विधिमंडळाच्या नेतेपदी निवड केली. आणि त्या ठिकाणी चंद्रकांतदादा पाटील असतील, आशिषजी शेलार असतील, सुधीरभाऊ मुनगंटीवार असतील, रवींद्र चव्हाण असतील, यांनी एकमताने विधिमंडळाच्या नेतेपदी देवेंद्र फडणवीस यांची निवड केलेली आहे. आणि भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांच्या मनात होतं पाच वर्षापूर्वी देवेंद्रजी त्या ठिकाणी मुख्यमंत्री झाले होते. भारतीय जनता पार्टी हा मोठा पक्ष होता आणि त्यावेळी मुख्यमंत्री पदाबाबत भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना मोठी आशा होती आणि आज महाराष्ट्रातल्या सर्व भारतीय जनता पार्टीची कार्यकर्त्यांची आशा आज या ठिकाणी पूर्ण झालेली आहे. देवेंद्र फडणवीस हे पुन्हा एकदा उद्या मुख्यमंत्री पदाची शपथ घेणार आहेत आणि महाराष्ट्रामध्ये जी अपुरी राहिली जी जी कामं आहेत, माननीय मुख्यमंत्री माजी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी ज्या झपाट्याने अडीच वर्षापूर्वी कामं केलेली आहेत ती सर्व कामं प्रगतीपथावर त्या ठिकाणी नेण्याचं काम महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे करतील आणि महाराष्ट्र राज्य हे देशामध्ये एक क्रमांकाचं राज्य होईल अशी सर्व भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना आशा आहे.
ज्या प्रकारे विधानसभा ज्या
शिवसेनेमध्ये कुठेतरी शिवसेनेमध्ये कुठेतरी शुकशुकाट दिसत आहे. येणारी महापालिका निवडणूक बघता कुठेतरी या ठिकाणी नाराजी देखील व्यक्त केली जाईल.
बघा, आम्ही महाराष्ट्र राज्याच्या निवडणुका महायुती म्हणून लढलेलो आहे आणि त्यामुळे या ठिकाणी प्रत्येक पक्षाने चांगला रिझल्ट दिलेला आहे. भारतीय जनता पार्टीचे एकशे बत्तीस आमदार प्लस पाच अपक्षांनी पाठिंबा दिला आहे. शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली शिवसेना पण एक मोठा गट म्हणून उदयास आलेला आहे. अजित पवार गटाने पण त्या ठिकाणी चांगला स्ट्राईक रेट दिलेला आहे आणि त्यामुळे सर्व आमदार हे एकत्र आहेत. उद्या शपथ घेतल्यानंतर त्या ठिकाणी महायुतीच्या आमदारांची त्या ठिकाणी मंत्रिमंडळाच्या विस्तारामध्ये त्या ठिकाणी समावेश होईल आणि त्यामुळे कुठल्याही प्रकारची नाराजी नाही आहे. महायुती म्हणून पुढील पाच वर्ष देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली एकनाथजी शिंदे असतील, अजित पवार असतील, सर्व आमदार एकमताने काम करतील.
विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीत भाजपला मोठं यश मिळालेलं पाहायला मिळालं. येणाऱ्या अ, महापालिका निवडणुकीमध्ये भाजप कशा प्रकारे परत प्रयत्न करणार?
भारतीय जनता पार्टीला जे यश भेटलंय हे कार्यकर्त्यांनी तळागाळापर्यंत केंद्राने राबवलेल्या योजना, राज्याने राबवलेल्या योजना, या योजना लोकांपर्यंत पोहोचवल्या आणि त्यामुळे भारतीय जनता पार्टीचे पहिल्यांदाच महाराष्ट्रामध्ये एक ते एकशे बत्तीस आमदार या ठिकाणी निवडून आलेले आहेत. येणाऱ्या महानगरपालिका निवडणुका महाराष्ट्र राज्याचे नेतृत्व जे आम्हाला आदेश देतील त्या आदेशाप्रमाणे या निवडणुका होणार. पण परंतु भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता हा प्रत्येक प्रभागामध्ये लढायला या ठिकाणी तयार.
बाईट चालू, बाईट चालू, बाईट चालू. सर, उद्याची तयारी कशी?
जागा वाढीसाठी मागणी करणार का? जा, जा, जा.
भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता प्रत्येक प्रभागामध्ये लढण्यासाठी तयार आहे. प्रत्येक प्रभागामध्ये भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी तयारी केलेली आहे.
सर, उद्याची ज- तयारी कशी असणार?
तयारी कशी असणार आहे?
जल्लोष, उद्याचा मंत्रिपदाची शपथविधी, सर्व काही ठाण्यामधनं.
उद्या आझाद मैदानावर मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस हे साडेपाच वाजता शपथ घेणार आहे. ठाणे शहर जिल्ह्यामधनं शंभर बस, आम्ही पाच हजार कार्यकर्ते हे ठाणे शहर जिल्ह्या ठाणे शहर जिल्ह्यामधनं आझाद मैदानावर दुपारी दोन वाजता या ठिकाणावर निघणार आहे आणि त्यामुळे एक जल्लोषाचं वातावरण वाजत गाजत ठाणे शहरमधनं ब्रास बँड असेल, त्या ठिकाणी ढोल पथक असेल, असं वाजत गाजत उद्या आम्ही आझाद मैदानावर दुपारी तीन वाजता पोहोचणार आहोत.